दबक्या पावलानी आली माली एका वाघाची शिकार केली, दबक्या पावला मालकीन झाली.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाचे यूट्यूब चॅनल RN Creationच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो आपण थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आजचा व्हिडिओ आपण कोणत्या टॉपिकवर बनवलेला आहे तो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता पूर्ण बघा, तरच तुम्हाला समजून जाईल कशा पद्धतीने आपण एडिट केला आहे तो. आणि मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, तरच तुम्हाला समजेल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओसाठी आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. तर अलाइट मोशन ॲप्लिकेशन तुमच्याजवळ नसेल किंवा तुमच्याजवळ बिना वॉटरमार्कचं नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अलाइट मोशन ॲप्लिकेशन दिलेलं आहे, तर अलाइट मोशन ॲप्लिकेशन तिथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर अलाइट मोशन ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही पहिल्यांदा टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो आजच्या व्हिडिओसाठी आपण beatmark project link, shake effect preset आणि अदर मटेरियल जे लागणार आहे ते आपल्या वेबसाईटवरती दिलेले आहे, तर वेबसाईटची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही ऑल मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो आपण जरा ही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रोजेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी तुम्ही इम्पोर्ट केलेली बिटमार्क प्रोजेक्ट आहे तर ते बिटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. तर ओपन केल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस दिसून जाईल, त्यामध्ये तुम्हाला ग्रुप ॲड करून दिलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली सगळ्यात पहिल्यांदा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि तुम्हाला ज्या इमेजवरती व्हिडिओ बनवायचे आहेत तर तो इमेज आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर वरती थ्री डॉटवरती जायचं आहे. थ्री डॉटवरती क्लिक केल्यानंतर फिल कंपोजिशन एरिया हा ऑप्शन तुम्हाला मिळून जाईल. तिथून तुम्हाला काय करायचं आहे तर पहिल्या इमेजची लेंथ आपल्या पहिल्या बिटमार्कपर्यंत वाढवून घ्यायची आहे. वाढवल्यानंतर त्याला लॉंग प्रेस करून अशा पद्धतीने ग्रुपच्या खालच्या साईडला तुम्ही खेचून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने परत दुसऱ्या ग्रुपच्या पण वरती आपल्याला अशा पद्धतीचा पद्धतीचा इमेज ॲड करायचा आहे. इमेज ॲड केल्यानंतर थ्री डॉटवरती जायचं आहे, फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे आणि त्याची लेंथ आपल्या दुसऱ्या बिटमार्कपर्यंत वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर तीच प्रोसेस करायची आहे, म्हणजे ग्रुपच्या खालच्या साईडला तो इमेज आपल्याला मूव ऑन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला ही स्टेप फॉलो करून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने सर्व इमेजेस ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर आपल्याला ग्रुपच्या खालच्या साईडला त्याला स्क्रोल करून घ्यायचं आहे. तर लास्टचा एक इमेज राहिलेला आहे, तर तो पण सुद्धा ॲड करून घेतो मी.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिट करताना कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर आपल्याला टेलिग्रामच्या किंवा इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता, तिथे मी तुम्हाला रिप्लाय देईन. तर मित्रांनो, मी ग्रुपच्या खाली इमेजेस ॲड करून घेतले. आता काय करायचं आहे, आपल्याला त्या इमेजेसवरती क्लिक करायचं आहे. इमेजेसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीचं ऑप्शन मिळून जाईल. तर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीवरती क्लिक करून आपल्याला त्याची ऑपॅसिटी वीसपर्यंत आणून घ्याय वीसपर्यंत ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व इमेजवरती ही स्टेप फॉलो करायची आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीवरती जाऊन त्याची ऑपॅसिटी ही वीस पर्सेंटपर्यंत करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्राम चॅनलला जर फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम पेजलासुद्धा फॉलो करून घ्या, कारण आपण तिथे डेली रील्स अपलोड करत असतो. त्यासाठी आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करून घ्या, कारण त्याची आपण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले इमेज ॲड करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला ग्रुप आता एडिट करायचे आहे. तर ग्रुपमध्ये आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे. तर स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर ग्रुप वनचं ऑप्शन दिसून जाईल, तर तिथे क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपवरती यायचं आहे. एडिट ग्रुपवरती आल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर ते ग्रुपचं ऑप्शन दिसून जाईल. परत ग्रुप अँड एडिट ग्रुप करून घ्यायचं आहे. एडिट ग्रुप केल्यानंतर तुम्हाला इथे इमेज मिळून जाईल. तर इमेजवरती तुम्हाला जर चेंज करायचं असेल तर इमेजवरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलवरती जाऊन तुम्हाला ह्या आयकॉनवरती जाऊन अशा पद्धतीने तुम्हाला जो काही तुमचा इमेज असेल तर तो इमेज तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर मी इमेजेस ॲड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नेक्स्ट प्रोसेस आहे ती म्हणजे नेक्स्ट ग्रुपवरती आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी दुसरं पण ग्रुपला हा इमेजेस ॲड केला होता. आता तिसऱ्या ग्रुपला आपण इमेज ॲड करणार आहोत. तर ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपवरती जाऊन आपल्याला ग्रुप अँड मास्कचं ऑप्शन दिसून जाईल. तिथून आपल्याला एडिट ग्रुपवरती जायचं आहे आणि ॲड फोटोची लेअर दिसून जाईल. तिथून आपल्याला कलर अँड फिलवरती जायचं आहे आणि आपल्याला स्टारच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला एक इमेजेस ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इमेजेस ॲड करून घ्यायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर त्याला आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन त्याची साईज आपल्याला छोटी करून घ्यायची आहे. छोटी केल्यानंतर त्याला लॉंग प्रेस करून खालच्या साईडला स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. ही स्टेप तुम्ही फॉलो करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व ग्रुपवरचे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर एवढ्यापर्यंत आपले ग्रुपवरचे इमेजेस ॲड करून झालेले आहेत. तर आता आपल्याला लास्ट ग्रुप राहिला, त्या लास्ट ग्रुपवरचे आपण इमेज ॲड करणार आहोत. तर एडिट ग्रुपवरती जाऊन परत पुन्हा एडिट ग्रुपवरती जायचं आहे. ॲड फोटोवरती आपण ॲड एक फोटो करून घ्यायचा आहे. कलर अँड फिलवरती जाऊन स्टारवरती जाऊन आपल्याला एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने फोटो ॲड करून घेतो.
तर मी फोटो ॲड केल्यानंतर त्याला आपल्याला अशा पद्धतीने वरच्या साईडला स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि त्याची मूव्ह अँड ट्रान्सफर करून त्याची साईज आपल्याला अशा पद्धतीने कमी करून घ्यायची आहे. कमी केल्यानंतर त्याला लाँग प्रेस करून खालच्या साईडला स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीने सेट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही इमेजेस आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने इमेजेस सेट करून घेतो. तर मित्रांनो एवढी प्रोसेस झाल्यानंतर बॅक यायचं आहे. अशा पद्धतीने बॅक येऊन तुम्हाला आता नेक्स्ट प्रोसेस आहे ती म्हणजे आपल्याला इथे बीटमार्क दिलेला आहे, तर त्या बीटमार्कवरती इमेजेस ॲड करायचे आहेत. तर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जाऊन आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर मी इथे इमेजेस ॲड करून घेतो. थ्री डॉटवरती जाऊन फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे, त्याची लेंथ ही नेक्स्ट बीटमार्कपर्यंत वाढवून घ्यायची आणि ह्या आयकॉनवरती त्याचा राहिलेला भाग कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी इमेजेस ॲड करून घेतो. हीच स्टेप तुम्हाला फॉलो करून घ्यायची आणि अशा पद्धतीने तुम्हाला ॲड करून घ्यायची. तुम्हाला जे इमेजेस हवे आहेत ते तुम्ही इमेजेस ॲड करून घेऊ शकता. तर मित्रांनो मी इमेजेस पण ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर आपलं काय आपल्याला काय करायचं आहे तर त्या इमेजेस ॲड केले होते त्या इमेजेसवरती यायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, आपल्याला इंक इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. तर इंक इफेक्ट आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली त्याची लेंथ ही व्हिडिओच्या नेक्स्ट बिटमार्कपर्यंतच वाढवून घ्यायची आणि राहिलेला भाग त्याचा अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीचा ऑप्शन दिसून जाईल. तिथून तुम्हाला लाईटनचा ऑप्शनवरती क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमची हा इंक इफेक्ट तुम्हाला अप्लाय होऊन जाईल. तर त्यानंतर काय करायचं आहे तर त्या इंक इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथून ह्या कॉपीच्या ऑप्शनवरती लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी लेअर केल्यानंतर नेक्स्ट बिटवरती येऊन तुम्हाला ही कॉपी लेअर ही आपल्याला इथे पेस्ट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या लेअरवरती आपल्याला इफेक्ट हे पेस्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपला व्हिडिओ हा पूर्णपणे असा रेडी झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला लोगो ॲड करायचा असेल तर तुम्हाला जो कोणताही लोगो तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो ॲड करायचा असेल तर तो लोगो तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरवरती येऊन त्याची साईज ही कमी करून घ्यायची आणि तुम्हाला अशा पद्धतीने सेट करून घ्यायचं आहे. त्याची लेंथ व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्या. वाढवून घेतल्यानंतर त्याला मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवरतून तुम्ही अशा पद्धतीने खालच्या साईडला स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आपला पूर्णपणे रेडी झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे हे पण कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो आपल्याला व्हिडिओ सेव्ह करायचा असल्यास शेअरवरती जायचं आहे आणि एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे हे पण कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाकीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरचे बघून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.